Hello friends, welcome to my blog MITTO'S फूडमध्ये तुम्हा पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर विदर्भ स्पेशल पानगे, तर कुठे याला रोडगेसुद्धा म्हणतात. तर चला बघूया. तर थोडं गव्हाचं पीठ आहे ते थोडं जाडसर दळून आणायचं आणि त्याच्यात जसं आम्ही इथे एक पायलीचं बनवत आहे म्हणजे 1 किलो, तर त्यामध्ये पाव किलो तरी ज्वारीचं पीठसुद्धा टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्याला छान घट्ट मळून घ्यायचं जसं दाखवल्याप्रमाणे. आणि त्यानंतर बघा ते रोडगे पानगे कसे बनवायचे दाखवल्याप्रमाणे ते बनवून घ्यायचे. ठीक आहे, त्याला असं गोळा घ्यायचा, त्यानंतर त्याला छान वाटीचा शेप देऊन त्यामध्ये भरपूर ऑइल टाकायचं आणि दाखवल्याप्रमाणे त्याला पॅक करून घ्यायचं आणि असेच गोळे सगळे बनवून घ्यायचे. त्यानंतर ते आपण त्यासाठी गोहरी रेडी करूया. मी समोर दाखवले आहे तुम्हाला की गोहरीचं ते कसं त्यावर पकवल्या जातात. हे आम्ही शेतात बनवलेलं आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता की खूप छान आणि टेस्टी वाटतात चिकनसोबत किंवा वांग्याच्या भाजीसोबत आणि वरणसोबत म्हणजे डाळ. हे बघा, आता आपण याला पकवण्यासाठी गोहरीचं ते म्हणतात त्याच्यामध्ये पकवतात. मला थोडी आयडिया नाही आहे, कारण आमच्या शेतामध्ये पप्पांनी वगैरे ते करून ठेवलेलं होतं तयार. तर हे बघा, असं त्याला जळवावं लागतं आणि मग ते पूर्ण ते जळून झालं की त्यानंतर मग त्याच्यामध्ये ते पकवले जातात. तर तुम्ही बघू शकता हे काका छान त्याला गरम करत आहे आणि त्यामध्ये आता टाकत आहेत ते सगळे. असं एक एक टाकून घ्यायचं आणि त्यावर सगळं कवर करून टाकायचं, म्हणजे ते छान कुक होतात. मला एवढं नॉलेज नाही आहे, पण मी तुम्हाला सांगते ज्या पद्धतीने मी बघितलं आहे. आता आम्ही गेलो होतो तर छान पानगे पार्टी बनवली. तर बघू शकता असं छान पकवायचं आणि त्यावर मग सगळं ते कवर करून टाकतात, म्हणजे ते छान पकतात. आणि हे जे तुम्हाला काळे काळे दिसत आहे, जळलेलं नाही आहे, ते आतमधून छान पकलेलं आहे. तर असं चेक करत राहावं लागतं मधून मधून. हे बघा, ते काका चेक करत होते पकलं की नाही पकलं म्हणून. तर खूप छान खूप छान लागतात. आणि हीच एकदम गावरानी पद्धत म्हणा किंवा हीच एक पद्धत आहे ज्यामध्ये करतात ते असं क्लीन वगैरे करा. ते थोडं ऑड वाटत असेल तुम्हाला सगळ्यांना, पण हीच एक गावरानी पद्धत आहे. आणि त्यानंतर छान व्हाईट कपडा वगैरे घेऊन घ्यायचा एखादा कॉटनचा, त्यानंतर त्याला छान क्लीन करायचं. ही माझी मम्मी क्लीन करत आहे आणि माझी आजी आणि मी. हे थोडं तुम्हाला ब्लॅक दिसेल पण ते पकलेलं आहे, त्यामुळे ते थोडं बाहेरून दिसतं पण आतमधून छान कुक झालेलं आहे ते. तुम्ही बघू शकता किती सुंदर गोल गोल छान पकलेलं आहे. Thank you so much. Like, share and subscribe. बघा कसं वाटलं व्हिडिओ सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इन्स्टावर पण फॉलो करा. Bye bye.